जरा थांबना रे कान्हा येते माघारी जरा
हे यावर्षी मी चष्मा आणले नाही म्हणून सांग हा गेल्या वेळी माका वाईट कमेंट पडले मग तो मथुरेत ठेवून दिले.
गेला हा गेला मथुरेत ठेवून इला चष्मा.
चल बाबा थांब, माका सांभाळून जावचा लागता रे बाबा, सिक्युरिटी लागता माका म्हणून पोलीस आणलेलो माझ्यासाठी.
पोलीस गेलो पुढे.
पाने वेली आसमंत हा अंगी फुलुनी आला देव संत हा. प्रीत जळी भिजुनी तू येना अलगद मज हृदयसी घेना येना सजना येना ए निशाणा तुला दिसला ना निशाणा तुला दिसला ना.
राधा तकडे पळाली, राधा तकडे पळाली.
तू येणाराया तुझे ये रे गुलाल सजना तुझ्या ममी राधिका. ए उदयीत ये रे गुलाल सजना तुझ्या ममी राधिका. उदयीत ये रे गुलाल सजना तुझ्या ममी राधिका. रे बाजारी हरे कृष्णा जाऊ दे काना मथुरे बाजारी. हरे
जाऊ दे
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या शिमगोत्सव विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आज आहे धुलिवंदन, म्हणजे आमचा शिमगोत्सवाचा पहिला दिवस. काल होळी झाली, बाबल्याची जी बबली होता ती उद्या, म्हणजे उद्यापासून आमचं खरं शिमगोत्सव चालू होतं. आणि गेल्या वर्षात तुम्ही बघितलेलं असेल, आपल्या वाडीतल्या पोरांनी गोमू काढलेलो, मॅक्सी बिक्सी घालून मस्तपैकी नाचत होते. तो व्हिडिओ टाकलेला आहे मी, त्याका भारी रिस्पॉन्स पण मिळालेलो.
तर यंदा होणारा की नाही होणारा की नाही तळ्यात मळ्यात होता, पण आताच म्हाका फोन येयलो की मुंबईवरना आपलो जो त्याच्यातलो मेन माणूस हा राज पाटील तो इलेलो आणि त्यांना सगळ्या पोरांका पुंजावल्या ना आणि परत गोमू काढता आणि आता सगळा रंगवण्याचं काम चालू आहे. आता तकडे आता जाऊया, कोण कोण खयची खयची पात्रात ती बघूया. ह्याच्यात तुमका जास्त मजा येणार हा. सगळी चिल्लर पार्टी आहे आणि धमाल करता.
तो मारता बॉम्ब टाकला. ए, पैसा दे, पैसा दे. थोडं लय लांब झालो रे. ए, थांब रे. हाताची पेडा दी, हाताची पेडा दी.
<laughs> अरे आता ह्यो पोलीस बिलीस बनलं क्या?
अरे या वर्षी मॅक्सी नाही
मॅक्सी कोणच नाही घालत हा?
नको रे, ते लय बेल्या उत्तर देऊची लागतात.
काय काय?
हैराण झाला मागच्या वर्षी कमेंटवर उत्तर देऊन देऊन.
अरे एक तरी मॅक्सी वालो कॅरेक्टर वय होतं रे, मजा नाही त्याच्यापेक्षा.
हो लगन मध्ये हो
<laughs>
मीरा नाही लाखा लाखा
खतरनाक. कृष्ण कृष्ण तुझ्याकडे जा, कृष्णाची जबाबदारी.
थांब, एवढं स्पिनर स्पिनर काय खेळायचा हातात एवढं जाण नको.
अरे हाताक पण ताचा
ती पिढ्याची बॅट काय ती
अक्षच बिक्षच नाही बनला कोण.
मी आले त्या विक्रांताक बोलू, विक्रांत तो मेला राक्षस वाटतं, रंगूची गरज नाही.
या लाव, गवती लाव.
ही कसली ही काय
ए
<laughs> बॅट.
रोणे बांधूक नाही हा?
ए
बांधूक नाही पेटी.
हय हय, चे- चेन्नई सुपर किंगचो ह्या लाव, लोगो लाव.
अरे बांधूक नको. पांढरो कलर ना तिच्या हॉटांचा लावला तो.
हा हा हा, हे एका असंच ठेवणारच?
हा, लाव रे.
मिशी ठेवल्या नाही, मिशी काढल्या ना त्याची.
आणता टोप आणता टोप.
मिशी का नाही अजून काढा लावलंस की काय रे? मिशी जास्त दिसाक लागली आहे तुझी.
ए राजू, ए टोप जावा.
ते बघ मिशी दिसता जास्त अजून.
मुक्याला फोन लाव ना, टोप गावत नाही
हय नाही तो
घाल मॅक्सी घालता
ए बाबा हे तर ए तू घाल ना त्या, आम्ही मॅक्सी घालतो.
तो गेलो.
हो बघ, ह्यो राजू का बरो दिसता.
हमारी मॅक्सी आ
हम्म, ही होय तुका.
याची घडी मारूया रे.
गई.
हा ही मस्त
बरोबर
भारी दिसता रे.
ए राजू राजू
भारी दिसता. काहीतरी दिसता की नाही रे यार.
लादी लादी घुसणारा बरोबर.
हा हा वा.
स्वानंद लाल कलर हा, लाल कलर.
दररोज ताकद नाही
स्वानंद नेऊन ठेवतो.
समीर बॉडी.
ही काय आहे तुझी गौरी? काय
गौरी नाही, गौरी तकडे दुसऱ्याकडे आता.
गौरीचं वेगळं ग्रुप हा.
अगं वाटतं आठ वाजता तयार होय बरं.
तर मित्रांनो आता सगळे कॅरेक्टर रेडी झालेले आहेत ते बघा. आणि आता आपल्या मेन गोमुख सुरुवात होणार आहे. गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, ताराया यावे धावुनी, हे यावे धावुनी देवा यावे धावुनी रे, यावे धावुनी गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी. तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला, शरण मी गणराया तुझला, शरण मी गणराया तुझला, तुझला शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, रिद्धी सिद्धी लागे ओनी गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी.
लाखाचा नंबर एक आपला गावचा आहे बैल जोडा. लाखाचा नंबर एक आपला गावचा आहे बैल जोडा. पाटलांचा कुठे पाटलांचा पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने कलर केला.
पासष्टाचा बैलगाडा गाडा त्याने टाटाच केला या राडा. राधा राधा कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा.
क्या बात क्या बात भारी. ह्यो पोरगो की पोरगी हा? काय आयला से हय बघ हय बघ, अरे पोरगीच वाटता से. ह्यो कोण कृष्णा होतो? अरे छान छान. तर मित्रांनो आता सगळी गोमुतली मंडळी आपली गेली आहेत पुणग्यांकडे, पण पुणग्या घराकडे नाही, पुणग्याने बाबू गेले आहेत. आता सगळा उद्याची तया तयारी करू, त्याचं सगळं सामान आणू, साडी वगैरे ते तळे बाजारात काय देवगडात खरेदी गेले आहेत. आणि माका झाला लेट, कारण की घराकडे दुसरं एक गोमू इलेलो, तो आता बघितलाच तुम्ही बारक्या पोरांचं. आणि आता आम्ही चाललो पुणग्याकडे. आणि ह्यो आपलो गेल्या टायमाची गौरी ती आता काय बनली आहे ती बघा. आता गेल्या टायमात गौरी बनलेली, भारी फुलपाखरू झालेला. यंदा काय केल्या नाही त्यांना, यंदा त्याचो आणि नंदनचो वेगळो गोमू होतो, ते आता फिरा नेले, आता परत आपल्या ग्रुप का जॉईन होतात. तर आता चला जाऊया पुढे, बघूया काय धमाल येतात ती.
सांगती गाराणी गवळणी सांगती गाराणी येऊनी नंदाच्या दारात वेड लावलं या काना. आला माझ्या दारा, रात्री आला माझ्या दारा.
पिशी धर, पिशी धर, तांदूळ तांदूळ.
काय म्हणताय माहिता, एवढा मोठ्या मोठ्या म्हणत राहिलो तर हयच राव.
जरा थांबणार रे काना येते माघारी, जरा येते माघारी, जरा थांबणार रे काना येते माघारी, जरा थांबणार. येते माघारी.
हा परफेक्ट, मजा येईल.
तोड गावत नाही तरी आम्ही असं सगळ्या मेहनत रे. तू काय चांगलं ती म्हणून दिलं.
माझी बासरी हरवली रे.
परत मग का मग खायचं दुसरा खायचा तरी मग ह्या कसं उडाव गाणं म्हण कसा माहिती नाचो गावा.
प्रेमास रंग यावे हृदयी वसंत फुलताना, प्रेमास रंग यावे हृदयी दुनियेस का डरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हे मोहनिया ऐसी जाऊ नको, मोहनिया ऐसी जाऊ नको, हे रोखुनिया ऐसी जाऊ नको, रोखुनिया मजला पाहू नको, रोखुनिया मजला पाहू नको, रोखुनिया बोल प्रीतीचे हसरातून जुरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
चल बाबा थांब, सांभाळून जातो बाबू, सिक्युरिटी लागता मला म्हणून पोलीस आणलेलो माझ्यासाठी.
पोलीस गेलो पुढे.
ते दाम
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला.
निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, मदनाचा वारा, गिरणा सजना येना निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. भिजली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलुनी आला रे वसंत हा. भिजली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलुनी आला रे वसंत हा. प्रीत जळी भिजुनी तू येना, अलगद मज हृदयसी घेना, येना सजना येना ए निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
हे यावर्षी मी चष्मा ऑनलाईन आहे म्हणून सांग हा गेल्या वेळी माका वाईट कमेंट पडले मग तो मथुरेत ठेवून दिले चष्मो.
गेला हा गेला. मथुरेत ठेवून इला चष्मा.
हा बासरी गवळण घेऊन पळालो.
चष्मा रवान दे बासरी खाया. इत ये रे गुलाल सजना तू श्याम मी राधिका. ए उदित ये रे गुलाल सजना तू श्याम मी राधिका. उदित ये रे गुलाल सजना तू श्याम मी राधिका. उदित ये रे गुलाल सजना तू श्याम मी राधिका. तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तुला शोधू कशी झाली वेडी पिशी. तू ये ना मज घेना तू ये ना राया. उदित ये रे गुलाल सजना तू श्याम मी राधिका. ए उदित ये रे गुलाल सजना तू श्याम मी राधिका. उदित ये रे गुलाल सजना तू श्याम मी राधिका.
राधा तकडे पळाली, राधा तकडे पळाली.
गा- गावली गावली बाबा, बास बासरी गावली दाखव रे.
आखिर काय कृष्ण वाजत नाही हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
हो, आता कसा आला? का पण मस्त पैकी माहित झालं. चला.
तो ढोलकी वाजून आवाज बसलो आणि मग आवाज बसलो.
इकॉनॉमीच वाढत नाही म्हणता, एवढा वेळ खेळतो.
रॅली काढून काय चॅम्पियन ट्रॉफी शिकायला रॅली म्हणून हार्दिक पांड्या आम्ही हय आणलेलो.
स्ट्राईक रेट वाढतो वाय करता.
ते हा, हयसून पुढसून खाली हा, हयसून.
कलर हर्षा.
बाया काय रुसल्या नर बाय माझे बाया काय सांगता बाय माझे बाया काय सांगता बाया काय रुसल्या नर बाय माझे आहे रुमांगतन आय बाया काय रुसल्या नर बाय माझे आहे रुमांगतन माझ्या बाया काय रुसल्या नर.
ह्यानी माका सांगल्यान म्हणा, ह्यानी माका म्हणाक सांगल्यान.
मस्त होता.
चला चला चला, ए चला पुढच्या घरात चला.
हा.
बाबा माझो.
हे थांब रे, वाईट वाईट काय हे पैसे.
हे पैसे
ए बाबा एवढ्या लांबसून इले. जा जा चल. आ. पेय आणा थंड थंड. अरे नाही रे बाबा, इला पेपर लावले नाही.
दया इली कृष्णा असा घेऊन होतो.
थांब रे बाबा, उलटी भरता.
ए उठ उठ. ए म्हणते उठ रे, माय दे then तुका
कोण काय रंगवलेले हो हे?
हा ह्यो कॉकटेल अर्धा आफ्रिका अर्धा लंडन.
पोरग्या भारी आहे रे.
पोरग्याचा नाद नाही करायचा.
निवडून काढला.
निस्ता चिट्टा घेता निस्ता चिट्टा घेता. संस्कार नाही आता. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर.
काय
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तुझा एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तुझा एकच नंबर.
तुका कामावर बघणार रे.
माकोटला मिरवाड्यात गेलो की काय काय ए आणि एक म्हणतो.
येते माघारी जरा थांबणारे, येते माघारी जरा थांबणारे कान्हा, येते माघारी जरा थांबणार, येते माघारी जरा थांबणारे कान्हा, येते माघारी जरा थांबणार. गोपाळ कृष्ण महाराज की जय. हरे कृष्णा हरे कृष्णा जाऊ दे कान्हा मथुरे बाजारी. हरे कृष्णा जाऊ दे कान्हा हरे कृष्णा जाऊ दे कान्हा मथुरे बाजारी. हरे कृष्णा जाऊ दे कान्हा मथुरे बाजारी. जाऊ दे बाजारी रे कान्हा, जाऊ दे बाजारी रे.
जाऊ दे बाजारी रे, जाऊ दे बाजारी.
हरे कृष्णा रे कान्हा मथुरे बाजारी. हरे कृष्णा जाऊ दे कान्हा मथुरे बाजारी.
खट्याळ काना तू फडकर भारी, खट्याळ काना तू फडकर भारी.
साऱ्या गोकुळच्या नारी शरण आल्या, साऱ्या गोकुळच्या नारी. कृष्णा जाऊ दे कान्हा मथुरे बाजारी, हरे कृष्णा जाऊ दे कान्हा मथुरे बाजारी. मथुरे बाजारी, हरे कृष्णा जाऊ दे कान्हा मथुरे बाजारी, हरे कृष्णा जाऊ दे बाजारी, हरे कृष्णा जाऊ दे कान्हा.